आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. गोमंतक भंडारी समाजाच्या अनिल होबळे गटानं नवीन समिती निवडण्यासाठी समितीचे सरचिटणीस उपेंद्र गावकर यांनी वर्तमानपत्रात नोटीस जारी केली होती. ही नोटीस प्रसिद्ध होताच अशोक नाईक गटानं ही नोटीस बेकायदा असून उपेंद्र गावकर यांनी अफरातफर केल्याचा गंभीर आरोप केला. तसंच बैठकीला कुणीही उपस्थित न राहण्याचं आवाहन केलं. याला उपेंद्र गावकर यांनी अशोक नाईक गटाला सडेतोड उत्तर देऊन आपण अफरातफर केल्यास पोलिसात तक्रार का नोंदवली नाही असा प्रतिसवाल उपस्थित केला.
गोमंतक भंडारी समाजाचे एस अ जनरल सेक्रेटरी म्हणून, मुख्य कार्यवाह म्हणून हांवें एका न्यूज पेपराचेर एक नोटीस दिल्ली की 11 ऑगस्टाक नवीन कमिटी काडपाक लागून 2024 ते 2027 मेरेन नवीन कमिटी काडपाक लागून सगळ्या ज्ञाती बांधवांनी येवची म्हणून एक नोटीस दिली. त्या नोटिसीचेर काल अशोक नायक आनी फकरू पणजीकर हेंच्यांनी एक नोटीस दिली त्याच पेपराचेर की जी पळय नोटीस दिल्या ती बेकायदेशीर आहा आनी हांव समाजाचो जनरल सेक्रेटरी ना, इलिगल, म्हाका त्या गोमंतक भंडारी समाजासून काडला, मागीर अफरातफर केल्या, हे सगळें तेणी घालून ती कमिटीक कोणी येवचें न्हू, आपूण आतां लगेच दुसरी आपयतलो अशें म्हणून तेणी एक नोटीस काडली. त्या नोटिसीच्या हेका उत्तर दिवपाक लागून आयज आमची ही पत्रकार परिशद आहा. 20, 21, 22, 23, 24, 4 वर्सां की हेंच्यांनी इलिगल सगळे एकावंट्स ओपन केला, एफआयआर तेंचेर रजिस्टर जाल्ली आहा. कोणाचेर? अशोक नायक, देवानंद नायक, कृष्णकांत शानू गोवेकर आनी जोगुसो आनी फोकरू पणजीकर. आं, जोगुसो नायक आनी फोकरू पणजीकर हेंचेर एफआयआर आहा हितून. आतां ते म्हाका म्हणटा की हांवें अफरातफर केली. हांवें जर अफरातफर केली, म्हाजी हेंच्यांनी पुलीस कंप्लेंट कित्याक करूं ना? तर हांवें कितें समाजाचें केल्लें जाल्यार आमी हेंची पोलीस कंप्लेंट केल्ली. हेंच्यांनी 25 नोव्हेंबर 2018 इलेक्शन जालें, 26, 27 3 दीस आमचें कावंटींग जालें. आमी हेंकां चार्जूच दिवंक ना, कित्याक अनिल होबो कोर्टान गेल्लो. हेंच्यांनी ऑफीस लॉक फोडून हेंच्यांनी इलिगल भितर ताबो घेतलो, कब्जो केलो ऑफिसाचो. मागीर आमी कितें केलें की आमी पुलीस कंप्लेंट केली, मागीर कोर्टान गेले. ओगी रावले कित्याक की आमचे ज्ञाती बांधव लोकांक त्रास जावंक जायना.
आमी 11 तारखेर ह्या समाजाच्या इंट्रस्टान, आमच्या भुरग्याच्या इंट्रस्टान, जे कोण आयज इलिगली ते खुर्चेर बसल्या, इलेक्शन टाळीत आसा, टाळीत आसा की पयले म्हणाले कोवीड, मागीर म्हणाले कितें श्रावण, श्रावणान ऑगस्टान कशें घेतले. आनी तेंच्यांनी जे आयज ऑनलायन घेतलेली ती ऑगस्टान घेतलेली, विसरले ते. आज तिका ऑगस्टान एकटो म्हणटा आमचो टेन्युअर आसा. आतां समाजाकूय कोण टेन्युअर दिवंक लागलो ते म्हाकाय कळना. इलेक्शन जाला ऑगस्टान, टेन्युअर कबर जाता म्हणटा नोव्हेंबरान. हें सगळें कित्याक? कित्याक खंय कितें तरी लिपलेलें आसा. आनी म्हाका तरी दिसना उपेंद्राचेर खंय FIR आसा. जरी तर आयज ते 6 वर्सां तो कारभार चलयता आनी 6 वर्सां उपेंद्रान तर गडबड केल्या आनी तेंचे कडेन तर एविडन्स आसा, समाजाचो पयसो ताची जबाबदारी तेंची जी कमिटी आहा तेंची, तो उपेन आसूं, संजीव नायक आसूं, अनिल खोबले आसूं, तांची जबाबदारी आसली. तिका 6 वर्सां कित्याक लागली? 6 वर्सां कित्याक लागली? आनी आयजूच तेंचें तोंड कित्याक पडलें की उपेंद्रान अफरातफर केल्या? कित्याक उपेंद्रान आयज धाडस केलें.